काय लका, 2 वाजले तरी कोणाचा पत्ता नाही गड्या, येत नाहीत का रे पारावर गप्पा करायला?
अबे सारेच तर आले, फक्त महादेव आबाच राहिले की नाही आपले. अरे दिसून राहिले गड्या आबा, येऊन राहिले, येऊन राहिले, आले आले आबा.
राम राम आबा.
राम राम. काय त्या गोष्टी चालल्या बे तुमच्या? रातच्या गोष्टी होत ना गणपतीच्या मिरवणूकच्या आबा. असं असं राती तर बाबा रमजाचा रंग होता.
तुम्ही तर दिसले ना हो आबा, कुठे आलते मिरवणुकीत तर?
मी कसा काय दिसीन? तुमच्या नजरा जाग्यावर होत्या काय? तुझ्या तोंडाकडे म्या पाहिलं तर तू तर डोळे फिरोस.
नाही हो राजा.
अबे अधिक कोणाला सांगा, मला सारं माहीत असते.
खरंच ना राजा, तशी काही गोट नव्हती.
आबा तुम्ही कुठे पाहिला आम्हाला? कोण्या चौकात आलते तुम्ही सांगा बरं. अबे तुम्ही चौकात आले की नाही तर तेव्हा तुम्ही पाटलाच्या ओट्यावर बसेल होतो, मा मांडीवर नातू होता.
काय सांगा राजा, आमचं काही ध्यान नाही तुमच्या, तुम्ही कुठे होते तर.
अबे तुला ध्यानच कसं असेल? तू राती त्या पोरी संग डान्स करून राहिला होता आणि त्याच्यानं तू काय मला पाहतं? मले तर ती येणं मोठं मागात पडलं गड्या, लय वाया गेलं काम.
काहून आबा, काय झालं?
अबे मा नाताच्या डोळ्यात कोण्या पोट्ट्यानं गुलाल फेकला, ती मुठची मूठ त्याच्या डोळ्यात पडली, माझी तर मोठी अंगार झाली.
कोणतं पोट्ट आहे रे ते गुलाल फेकणाऱ्या लेकराच्या अंगावर?
आता बाबा तुम्ही पोतेचे पोते गुलाल आणला आणि ज्याच्या नाही त्याच्याजवळ गुलाल दिला. हे बेवळे बावळे काय कुकडे फेकतात. त्याच्यानं काय होते की जो कोणी घेण्या देण्यात नाही टिक्का लावा तर तुम्ही मुठाच्या मुठा टाकता लोकांच्या अंगावर, त्यानं सारं लाल भडक झालं गाव. आणि त्याच्यात कसं आहे, लावणं कमी फेकणं जास्त, तो का अंगावर पडते काय? सारं गाव लाल लाल केलं लोक तुम्ही. हो राजा आबा, म्हणत बा हे 10 पोते आणले म्हणून गुलालाचे. अबे तो का खायची वस्तू आहे का? 10 पोते आणले मोठे सांगून राहिले, चालले आपले गुलाल घेऊन. त्यापेक्षा पंगत चांगली करायची, एवढा गुलाल खायला आणायला लागते रे? गुलालाशिवाय मजा नाही येत ना आबा. मग हे असं कोणाच्या डोळ्यात जाय, कोणाच्या तोंडात जाय, कोणाच्या नाकात जाय, लोक का बिमार करता का गुलाला ना? काही मला पटलं नाही तुमच्या मिरवणूकचं कालचं. का बे एवढा खर्च केला तुम्ही दारू पाण्याचा, गुलालाचा, बँडाचा, डीजेचा, मग एवढी वर्गणी कुठून आणली तुम्ही?
ते काही विचारू नका.
काहून बा, काहून विचारू नका? आज लोक तुम्ही काही एवढा मोठा खर्च केला नाही, एवढा कार्यक्रम मोठा केला नाही, एवढी मिरवणूक मोठी काढली नाही, आणि आज कुठून आला पैसा?
आबा, एवढी वर्गणी झालती की तुम्ही अजून आकडाही ऐकला नशी.
काहून या बारीनं का टाटा बिर्लानं पाठवली का तुमच्याजवळ वर्गणी रे बा? एवढा आकडा ऐकला नशील म्हणतो. गावातल्या लोक जबरदस्ती केली शील, 2 नंबरवाले कम केले असतील.
रोडवरच्या प्रत्येक वाहनाला मागितले असतील. मला काय सांगता, मला सारं माहिती आहे घराणं तुमचं हे. हो राजा आबा, खरी गोट आहे तुमची. 40,000 रुपये वर्गणी झाली ती आमची. बोलले का मग तर वर्गणी उरेल असेल तुमची. कायचे बाबा, रात्रीच्या बॅटरी का तो लाइटिंगवाला आणला होता त्याचेच तर पैसे द्यायचे राहिले. आमच्याजवळ तर पाच पैसेही नाही. वा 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 वा, एवढी मोठी वर्गणी दिली आणि पाच पैसे नाही राहिले म्हणता. तुम्ही का तालावर आहे का रे मग? मला हिशोब सांग गड्या, कसा कसा खर्च केला तो.
आता मी तुम्हाला तोंडी हिशोब सांगतो आबा, ऐका. आमचा गुलाल झाला 5,000चा. मी तुम्हाला पहिले सांगून टाकलं की गणपतीची मूर्ती 2,000ची, बाकीचा पूजेचा खर्च 1,000चा मंडप, डेकोरेशन 7,000चं, लायटिंग 4,000ची, ढोलताशे 4,000चे, पंक्तीचा खर्च 10,000. उरल्या पैशात मग त्या नाचणाऱ्या पोरीनं बाकीच्या पैशाचं नाच्या कुद्याचे आणि औषध.
म्हणजे औषध म्हणजे?
अरे काय नाही ना हे पोट्टे काय म्हणत, दारू पाण्याशिवाय काही नाश्ता पूर्ण जमत नाही, त्याला औषध म्हणतो आम्ही.
बापा बापा बापा, काही काम आलं का? अबे या गणपतीत तुम्ही दारव्हा पेता, एक डाव पेले की सुरू होऊन जाता, मग 12 महिने पेताना गधडे हो. ऐक ना जरासं, दारव्हा नका पेत जाऊ बाबू, यानं वाया जाते काम. मी किती लोक पाहिले गणपती दारू पेले, ते वर्षभर पेतात मग आयुष्यभर पेतात. यानंच तो लेको सारा सत्यानाश होऊन राहिला. खर्च करता किती, वर्गणी होती किती, देवाले काय काय असं पाहिजे काय? हा, तुम्ही तर देवाले भुलता आणि बाकीचंच करत बसता. बाबू, तुम्ही पैशाची कशी धुजानी केली ते आता सांगितलं. देवाले डोळे आहे, तो फक्त बोलत नाही, सरेले पाहून घेते.
आबा, या पोट्टेले एवढं समजावून सांगितलं राजा, हे माई गोटच नाही ऐकत, माई चालूच देत नाहीत ना. त्याच्यानं कसं की मला यायच्या मतानं ऐकाच लागते, मी एकटा पडलो होतो ना.
काही सांगू नको बे, ते होता त्याच्यात. कायले आम्ही पोट्टेले बदनाम करतो बे? तूच तर कलाकारच खरा. तू आता म्हणतो पोट्टेचं नाव सांगतो आबाच्या पुढे. काही चाटा नको मारू ना बाबू. हो हो हो
हो हो हो आबा, हात वर. काहून खोटा बोलतो बे तू?
बाबू, तुम्ही काही मला सांगू नका, मला सारं माहीत आहे. पण विनाकारण लोकांले गणपतीच्या वर्गणीसाठी परेशान केलं नाही पाहिजे. जो जेवढे म्हणीन तेवढेच घेतले पाहिजे. तुम्ही आपले बसता की 51 तर 201 द्या, 201 तर 501 द्या, 501 तर 1001 द्या. हे काय नाटकं लावले तुम्ही? लोकांले भारी जाते बाबू. सध्याचं जीवन कसं झालं माणसाचं, सगळे सुखी सुखी असतात, बिमारीची वान नाही. या कोरोनापासून त्याला का बिमारीची गोट नाही. निवळ तोंड नाहीत काढू देत बिमाऱ्या. हे बिमारी ते बिमारी, ताप आली, अंग खाजवलं, हे तर सध्या हेच तर करा ना. तुम्ही काय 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 विचार करता की नाही? अबे बंड्या नाही दिसला रे मला, बंड्या कुठे गायब आहे? आबा, बंड ट्रॅक्टरहून पडला, त्याचा टंगडा मोडला आणि तो त्याला नेलं रात्री अकोल्याले. पाय बाबू, मी म्हणतो की नाही, दारू पाणी प्याला अशीन, कुकडे पाय टाकला आणि कुकडे पडला, त्याला काही समजलं नाही. तुम्हाला हे समजत नाही ना, असंच नुकसान होते माणसाचं. म्हणून गणपतीची वर्गणी किंवा गणपती बसवला तर हे जरा प्रमाणात करा. गणपती बसवला म्हणजे काय तुम्ही काही लय मोठं काम केलं काय? अरे ते गणपती जुन्या काळात बसवतात, आताही बसवतात, पण तुम्ही बाकीचा खर्च कमी ना, वर्गणी जास्त मागून लोकांना काय करता, तुम्ही बेजार करता आणि त्या पैशाचा काय करता, असा भलतासा खर्च करता, त्यांना सर्व वाया जाते. तुमच्या कुठं ध्यानातच येईन कशी गड्या, काही मला तर काही समजून नाही राहिलं. पाय गड्या हो, तुम्हाला मी सांगून राहिलो, याच्या पुढे गणपती बसवला ना तर साधा सुधा कार्यक्रम करा, मस्त सांस्कृतिक कार्यक्रम करा, सगळं बरोबर करा, पण हा दारू पाण्याचा आणि उरफाटा खर्च करू नका. नाचल्या कुदल्यानं दारू पिल्यानं काही गणपती पावत नाही. गणपतीला काय, गणपती बिचारा म्हणते का तुम्हाला असं करा की तसं करा? अबे तुम्ही दारू पिऊ पिऊ वाया चालले. तुम्ही दारू पिऊन मोठे जोरजोरात म्हणते गणपती बाप्पा लवकर या, पण तो गणपती काय म्हणते, अबे मी तर येईनच, पण तू असला पाहिजे ना. तरी हे तुमच्याकडे ध्यानात येत नाही. हा, तो तोंडानं बोलत नाही, पण पाय ना तू दरवर्षी काय होते, हे बेवळे बावळे बिमाऱ्या होऊन मरतातच. ही गोष्ट तुमच्या ध्यानात येत नाही लोक. चला बा, जा तुम्ही, मला काम आहे. राम राम मंडळी, आजपासून आम्ही ह्या पारावरच्या गप्पा सुरू केल्या. काय आता पारावरच्या गप्पा काही सरत नाहीत आमच्या. रोज कोणता ना कोणता विषय असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. राम राम, येतो मी, भेटू पुढच्या व्हिडिओत.